नमस्कार, आज आपण बनवणार आहोत गावरान पद्धतीने kothimbir wadi. चला तर मग रेसिपी तयार करूया. त्यासाठी मी एक कोथिंबीरची जुडी घेतली आहे. त्यानंतर आपण तिला निसून घेणार आहोत. जे काही खराब पानं आहेत, काही वेगळे पानं आले आहेत ते सर्व आपण काढून घेणार आहोत. कोथिंबीर कवळी असल्या कारणाने मी तिच्या काड्याही घेतल्या आहेत. त्यानंतर स्वच्छ पाण्याने मी व्यवस्थित धुवून घेतली आहे. नंतर आपण तिला कट करणार आहोत. कट केल्यानंतर कधीही धुवायचं नाही. या पद्धतीने सर्व आपण कट करून घेणार आहोत. आता एका बाउलमध्ये टाकून घेतला आहे. सहा सात मिरच्या, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, अद्रकचा तुकडा, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मीठ. आता हे मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेणार आहोत. यामध्ये थोडेसे पाणी टाकून सर्व आपली मिरचीचे वाटण काढून घेणार आहोत. त्यानंतर अर्धा चमचा आपण हळद टाकली आहे. आता थोडे थोडे करून त्यामध्ये बेसन पीठ टाकून घेणार आहोत आणि लगेचच कोथिंबीर टाकणार आहोत. जसा पिठाचा उंडा मिळतो त्या पद्धतीने आपल्याला ते मळून घ्यायचं आहे. थोडेसे पातळ वाटले की त्यामध्ये अजून बेसन पीठ ॲड करायचे आहे. घट्ट असा त्याचा उंडा मळून घ्यायचा आहे.
त्यानंतर आपण टाकणार आहोत तीळ, तीही आपण त्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. गोळे बनवायच्या आधी एकदा आपण टेस्ट करून बघायचे आहे. मीठ कमी असेल तर अजून टाकू शकता. या पद्धतीने आपण गोळे तयार केले आहे. त्यानंतर एका कढईमध्ये एक ग्लास पाणी टाकून गरम करायचं आहे आणि त्यावरती जाळी ठेवायची आहे. जाळी ठेवल्यानंतर आपण बनवलेले गोळे त्यामध्ये ठेवणार आहोत. नंतर त्यावरती झाकण ठेवायचं आहे. पाच सहा मिनिटे ते व्यवस्थित वाफलून द्यायचे आहेत. त्यानंतर ते कडक होतील. आता मधोमध कट करायचे आहे. त्यासाठी मी गोळ्याची साईज छोटीच ठेवली होती. या पद्धतीने वडी तयार करून घ्यायची आहे. तुम्हाला जर जाडसर वाटत असेल ते हाताने दाबायचे आहे. बाकीची वडी आपण तशीच ठेवणार आहोत. जसे लागेल तसतसे आपण तळून खाऊ शकतो. ही वडी पाच सहा दिवस टिकते. आता आपण तेल गरम झालं आहे, आता ते तळून घेणार आहोत. एक एक वडी आपल्याला तेलामध्ये सोडायची आहे आणि दोन्ही बाजूने व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. दोन्ही साईड असे लालसर फ्राय करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने वडी तयार झाली आहे. ही वडी गरम गरम खूप छान लागते. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा आणि कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.